आपल्या सर्वांना माहित आहे की वसंतराव नाईक साहेबांच्या जयंती आहे आणि हा एक जुलै हा जो दिवस आहे आपण कृषी दिन पण साजरा करतो कारण हरित क्रांतीचे प्रणेते मान्य वसंतराव नाईक साहेब होते आणि अकरा वर्ष सलग इतक्या दिवस मुख्यमंत्रीपद त्यांनी भोषवलेलं आहे आणि ज्या महाराष्ट्राच्या सुरुवातीच्या जडमघडणीच्या ज्या काही गोष्टी होत्या त्यामध्ये अॅग्रिकल्चरल असेल औद्योगिक कृषी विकास क्रांती असेल औद्योगिकरण असेल आणि सर्व क्षेत्रामध्ये जो महाराष्ट्राचं जडमघडण सुरुवातीच्या काळामध्ये झाली त्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनंतर यांचा वसंतराव नाईक साहेबांचा मोठा रोल होता आणि फार एक कडक शिस्तीचे कणखर प्रशासक होते ते आणि जे काही कृषी जी आपण महाराष्ट्राची जी भरभराट बघतो किंवा इतर राज्यांच्या तुलनेत अग्रेसर जो बघतो महाराष्ट्र त्यामध्ये नाईक साहेबांचं जे काही योगदान आहे ते प्रचंड मोलाचं होतं आणि त्यानिमित्त आपण त्यांच्या स्मृतीला आज वंदन केलं त्यांच्या विचारांचा आपण स्मृतीचा एक जागरण केलेलं आहे आणि या मी चमितीच अभिनंदन करतो त्यांच्या प्रयत्नातून हा स्मारक या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी ब्लड डोनेशनचाही कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे मला वाटतं की आपण या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त जे प्रतिमेचं पूजन वगैरे करतच असतो परंतु त्यांचा विचार आपण कसा पुढे नेता येईल आपल्याला हे पण या निमित्ताने महत्वाचं आहे आणि आपण समाज की कार्यातून या गोष्टी जर करत असाल तर त्याला निश्चितपणे माझ्या बरोबर अभिनंदन आहे सपोर्ट आहे धन्यवाद